नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये. सध्या राज्यात एकच मुद्दा आहे जो प्रचंड चर्चेला जातोय, ते म्हणजेच वैष्णवी हगवणे प्रकरण. आणि वैष्णवी हगवणे प्रकरणातील जे कोणी आरोपी आहेत, संशयित आहेत, या सगळ्यांच्याच अवतीभोवती चालू असलेली अनेक प्रकरणं जी आहेत ती सध्या उघडकीस येताना पाहायला मिळतात. अशातच जालिंदर सुपेकर यांचं नाव चर्चेत आलं आणि जेव्हापासून जालिंदर सुपेकर हे नाव चर्चेत आलं तेव्हापासून वैष्णवी हगवणे प्रकरण सुद्धा थोडंसं मागे पडल्याचं पाहायला मिळतंय. इतकी सगळी प्रकरणं या जालिंदर सुपेकरांची बाहेर येताना दिसून येत आहेत. हे तेच जालिंदर सुपेकर आहेत ज्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली होती आणि या सगळ्यानंतर सुद्धा अजूनही त्यांच्यावरती प्रचंड मोठ्या स्वरूपामधले हजारो कोटींचे घोटाळ्यांचे आरोप होत आहेत, पैसे मागितल्याचे आरोप आहेत, आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत, असे अनेक आरोप यांच्यावरती होत आहेत. मात्र हे सगळं होत असताना जालिंदर सुपेकर यांना एकदाही असं वाटत नाहीये की आपण माध्यमांसमोर यावं किंवा आपली ऑफिशियल जी काही प्रतिक्रिया आहे ती आपल्या कुठल्याही सोशल मीडियाच्या पोस्टच्या माध्यमातून माध्यमातून असेल किंवा एखादं परिपत्रक काढून असेल, अशी कुठलीही प्रतिक्रिया त्यांना द्यावीशी वाटत नाहीये. मात्र माध्यम म्हणून जेव्हा आम्ही या जालिंदर सुपेकरांना प्रश्न विचारतोय, त्यांचं स्पष्टीकरण मागण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मात्र हेच जालिंदर सुपेकर मीडियाचे जे काही माईक असतात हे माईक चक्क धुडकावून लावतात आणि अगदी उद्धटपणे कुठेतरी गाडीत बसताना पाहायला मिळतात. असं सगळंच कार्यक्रम जो आहे तो आज दिवसभर आपण सगळ्याच टीव्ही चॅनल्सवरती पाहिला असेल. या सगळ्यावरच खरं तर आपण आज बोलणार आहोत. माझ्याबरोबर या लाईव्हमध्ये माझा सहकारी संकेत देशपांडे सुद्धा आहे. संकेत, काय सांगशील आजचं एकंदरीत जालिंदर सुपेकरांचं हे वागणं जे आहे ते काय वाटतंय तुला एक पत्रकार म्हणून?
एकंदरीत समृद्धी जर आपण पाहिलं तर ज्यावेळी आपल्यावर आरोप होत असतात त्यावेळी ते आरोप कसे चुकीचे आहेत हे सांगण्यासाठी प्रत्येकजण आधार माध्यमांचा निश्चितपणे घेत असतो. माध्यमांसमोर जायचं नसेल तर आपल्या सोशल मीडिया हँडलवरून आपली बाजू जी आहे ती मांडताना पाहायला मिळतो. या केसमध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळी वैष्णवी हगवणेचं प्रकरण समोर आलं त्यानंतरच मयुरी हगवणेच्या आईने जी राज्य महिला आयोगाला पत्र लिहिलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा जालिंदर सुपेकरांचा उल्लेख होता. आणि त्याच्याही काही दिवस अगोदर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टींनी जालिंदर सुपेकरांवर आरोप केले. हे सगळे आरोप होत असताना जालिंदर सुपेकरांनी चकार शब्दही काढला नव्हता, ते त्याच्यावर काहीच आपली प्रतिक्रिया जी आहे ते देताना पाहायला मिळत नव्हते. या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती जशी जशी वाढत गेली तसे आणि जालिंदर सुपेकरांच्या अंगलटी हे सगळं प्रकरण आल्यानंतर गृह विभागाने त्यांची बदली केली. त्यानंतर सुद्धा जालिंदर सुपेकर जे आहेत ते फक्त या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही आणि हगवणे कुटुंबीय माझे लांबचे नातेवाईक आहेत तिथपर्यंतच बोलताना पाहायला मिळाले. तेही माध्यमांसमोर कधी ते आले नाहीत. त्यांच्या किंवा त्याची बाजू त्यांनी मांडली नाही. सूत्रांच्या हवाल्याने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चालल्याचं पाहायला मिळालं. मात्र आज जर आपण पाहिलं तर माध्यमांचे प्रतिनिधी ज्यावेळी त्यांच्या कार्यालयाबाहेर जमले होते आणि जालिंदर सुपेकरांची प्रतिक्रिया जी आहे ती घेण्यासाठीचा प्रयत्न करत होते, त्यावेळी अक्षरशः म्हणजे आपण पाहिलं तर मी त्यातला नाहीच असं म्हणत माध्यमांचे थेट माईक जे आहेत ते धुडकावत ते आपल्या गाडीमध्ये बसताना पाहायला मिळाले. आणि जेव्हा ते गाडीमध्ये बसतायत त्यावेळी सुद्धा माध्यमांचे प्रतिनिधी सर केवळ या सगळ्या प्रकरणावर तुमच्यावर जे आरोप होत आहेत तेवढ्यावरच बोला, एवढी विनंती जी आहे ती जालिंदर सुपेकरांना जे आहे ते करताना पाहायला मिळत होते. मात्र तरीही जालिंदर सुपेकरांनी पुन्हा माध्यमांचा बाईट माईक जो आहे तो धुडकावला आणि ते पुढे निघून गेल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकरणामुळे समृद्धी अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. जालिंदर सुपेकरांच्या मौना मौन जे आहे या सगळ्यामुळे जालिंदर सुपेकरांवर कुणाचा वरदहस्त आहे का, किंवा जालिंदर सुपेकरांच्या संगनमतामुळे हगवणे कुटुंबाची ताकद जी आहे ती वाढली गेली का, किंवा शस्त्र परवान्यांच्या अनुषंगाने सुद्धा ते जे काही आरोप केले जात आहेत. काल सुद्धा पुण्यामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी तर थेट वीस लाख रुपये घेऊन शस्त्र परवाने जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्तांनी दिले असं म्हणतं. मग या सगळ्या आरोपांमध्ये कुठेतरी काही खरं आहे का असं सगळे वाटण्यासारखीची परिस्थिती जी आहे ती या जालिंदर सुपेकरांच्या शांत राहण्याने जी आहे ती कुठेतरी हे सगळे प्रश्न निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
संकेत, नक्कीच तू आता एक मुद्दा उपस्थित केलास तो म्हणजे काल सुनील अल्हाट असं म्हटले की या सगळ्यामध्ये प्रत्येक शस्त्र परवान्यामागे वीस लाखांची मागणी केली जात होती आणि जवळपास पाहिलं तर साडेतीनशे चारशे एकूण शस्त्र परवाने जे आहेत ते त्या काळामध्ये पुण्यामधल्या लोकांना देण्यात आलेले होते आणि त्या पार्श्वभूमीवर आता खरं तर हे शस्त्र परवाने देणं बंद सुद्धा केलंय, काहींचे शस्त्र परवाने रद्द सुद्धा केलेत. मात्र शस्त्र परवान्यांसाठी जर वीस लाख रुपये घेतले जात असतील म्हणजे इतकी किरकोळशी गोष्ट आहे, फार काही असं मोठं काही नाहीये, एखादी मोठी कुठली परवानगी नाहीये, त्यासाठी जर हे जालिंदर सुपेकर हे वीस लाख रुपये मागत असतील असं त्यांच्यावरती आरोप होतोय, तर बाकीचे हे आरोप जे आहेत ते किती गंभीर आहेत. आणि आज जसा आणखी एक आरोप अशाच पद्धतीचा समोर आलाय की प्रत्येक पी I कडून जालिंदर सुपेकर हे दिवाळीचं गिफ्ट म्हणून एक तोळे सोन्याचा दागिना मागत होते किंवा एक तोळे सोनं जे आहे ते कुठल्याही स्वरूपात द्या पण सोनं द्या असं ते सांगताना दिसत होते. काय वाटतं हे सगळे आरोप बघून एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावरती इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप होणं म्हणजे एखादा राजकीय नेता वगैरे आपण समजू शकतो, राजकीय नेत्यांवरती आरोप होत असतात, त्यांना आरोपांची सवयही असते, मात्र पोलीस अधिकारी ते सुद्धा I P S लेवलचा अधिकारी जे स्वतः आय जी राहिलेले आहेत, इतक्या मोठ्या पदावर असलेल्या अधिकाऱ्यावरती इतके गंभीर आरोप होणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या वतीने सुद्धा या सगळ्यावरती अधिकृत कुठलंही स्टेटमेंट अजूनपर्यंत आलेलं नाही, त्यामुळे मग या जालिंदर सुपेकरांना कुठेतरी राजकीय वरदहस्त आहे असं वाटतं का?
निश्चितच समृद्धी, जालिंदर सुपेकरांवर नेमका कुणाचा वरदहस्त आहे, राजकीय आहे की अन्य कुठल्या मार्गाने आहे, हे सगळेच प्रश्न इथे उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतात. कारण जालिंदर सुपेकरांची कारकीर्द जर आपण पाहिली, मग ते अमरावतीमध्ये असेल, साताऱ्यामध्ये असेल, पुण्याचे अतिरिक्त आयुक्त म्हणून असेल किंवा जेल प्रशासनाचे प्रमुख म्हणून असेल, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिले तर त्यांच्या प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे त्यांची पोस्टिंग झाली तिथे तिथे त्यांच्यावर काही ना काहीतरी आरोप होताना नेहमी पाहायला मिळाले. त्यांची कारकीर्द काहीशी वादग्रस्त सुद्धा अनेकदा राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि ज्यावेळी जालिंदर सुपेकरांनी जेल प्रशासनाचा कार्यभार जो आहे तो पाहायला सुरुवात केली होती आय जी म्हणून अमिताभ गुप्तांच्या बदलीनंतर, तर या सगळ्यानंतरही जेल प्रशासनातले अनेक घोटाळे जे आहेत किंवा अनेक विषय जे आहेत ते राजू शेट्टींपासून अंजली दमानियांपर्यंत प्रत्येक जण सातत्याने मांडताना पाहायला मिळत होता. त्यावेळी त्याच्यावर फारशी चर्चा जी आहे ती झाली नाही किंवा त्याच्यावर फार त्यावेळीही जालिंदर सुपेकरांनी कोणतंच उत्तर जे आहे ते दिलं नाही. आता या सगळ्या प्रकरणानंतर वैष्णवी हगवणे यांच्या हुंडाबळी प्रकरणानंतर जालिंदर सुपेकरांचं नाव ज्यावेळी जोडलं गेलं त्यावेळी मग जालिंदर सुपेकरांच्या एक एक गोष्टी ज्या आहेत त्या माध्यमांसमोर येऊ लागल्या किंवा तसे आरोप होऊ लागले. मध्यंतरी दिवाळी फराळामध्ये सुद्धा जालिंदर सुपेकर आय जी असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालाय असा आरोप कालच राजू शेट्टी यांनी केलेला आहे. यासोबतच राजू शेट्टींनी अशी देखील पुढे मागणी केलेली आहे की जालिंदर सुपेकरांची सह अमिताभ गुप्ता जे होते त्यांची प्रामुख्याने खुली चौकशी केली जावी, एस आय टी नेमून त्यांची चौकशी केली जावी, त्यांची केवळ साताऱ्यातल्या पोस्टिंगची चौकशी न करता, अमरावतीच्या पोस्टिंगची चौकशी न करता किंवा आय जी म्हणून पुण्याच्या कारकिर्दीची चौकशी न करता संपूर्ण कारकिर्दीचीच एकदा एस आय टी चौकशी होऊन जाऊन जे काही खरं आहे, दूध का दूध पाणी का पाणी जे आहे ते समोर येऊन जाईल. मात्र प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर राज्य सरकार म्हणून सुद्धा हे सगळे आरोप होत असताना जर आपण पाहिलं तर राज्य सरकारने सुद्धा त्याबाबतची ठाम भूमिका जी आहे ती मांडणं गरजेचं आहे. तुर्तास तसं काही होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. एका बाजूला म्हणजे राजू शेट्टी तर आरोप करत होते, अंजली दमानिया आरोप करत होते, तिकडे परवा सुरेश धसांनी तर थेटपणे ते कैद्यांकडनंच तीनशे कोटी घेत आहेत असं म्हणणं, किंवा काल आपण पाहिलं तर निवृत्ती कराडांनी सुद्धा तब्बल पाचशे कोटी घेतल्याचा आरोप जालिंदर सुपेकरांवर करणं, या सगळ्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा आणि खास करून जालिंदर सुपेकरांचं मौन जे आहे या सगळ्यामुळं पुन्हा अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण होताना पाहायला मिळत आहेत.
हम्म. संकेत, जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती आरोप होत असतात आपण नेहमीच बघतो की एखादं प्रकरण बाहेर आलं की त्या व्यक्तीच्या संदर्भातली अनेक प्रकरणं बाहेर येतात. कारण असतं ते म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती जेव्हा एखादं प्रश्नचिन्ह निर्माण होतं, एखादा आरोप होतो, एखादा संशय व्यक्त केला जातो, इतर अनेक लोकांना त्यातून कुठेतरी एक प्रकारचं आपण म्हणू शकतो की एक धाडस निर्माण होतं की बाबा इतर कुणी जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने जर हे अशा पद्धतीचं धाडस केलेलं आहे तर आपणही हे धाडस दाखवूयात आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपलं जे काही म्हणणं आहे किंवा आपल्यावरती जो काही अन्याय अत्याचार झालाय त्याला सुद्धा कुठेतरी वाचा फुटेल असं वाटत असतं. आणि असं वाटत असल्यामुळेच खरं तर आपण अनेकदा बघतो की या सगळ्याच्या माध्यमातून हे अशा पद्धतीचे आरोप एखाद्या व्यक्तीवरचे अनेकदा समोर येताना दिसतात. तसंच जालिंदर सुपेकरांच्या बाबतीत झालं, केवळ शस्त्र परवान्यापासून चालू झालेला हा विषय होता. हा विषय आता हजारो कोटींच्या आर्थिक घोटाळ्यापर्यंत येऊन थांबलेला आहे आणि एकाच व्यक्तीच्या विरोधात इतके सगळे आरोप होणं हा कुठला योगायोग आपण म्हणूच शकत नाही किंवा या आरोपांमध्ये काहीच तथ्य नसेल असंही आपण म्हणू शकत नाही. जर इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं या सगळ्यामध्ये आरोप करतायत, म्हणजे इव्हन सामाजिक कार्यकर्ते आरोप करतायत, त्याचबरोबर राजकीय लोक आरोप करतायत. असं सगळंच होत असताना म्हणजे इव्हन आपण हे सुद्धा पाहिलं की एका पोलीस अधिकाऱ्याने याच जालिंदर सुपेकरांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची बातम्या समोर येत आहेत. त्यामुळे असं सगळं असताना या जालिंदर सुपेकरांना नेमकं कोण वाचवतोय हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण सुपेकर जर आपण पाहायला गेलो, पुण्यात ते ज्यावेळी पोस्टिंगवरती होते त्यावेळीस म्हणजे अमिताभ गुप्ता जेव्हा पुण्याचे पोलीस आयुक्त होते आणि हे स्वतः अतिरिक्त आयुक्त होते त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्याच्यानंतर आता जर आपण पाहिलं तर महायुतीचं सरकार आहे. म्हणजे युती आणि आघाडी या दोन्ही सरकारांच्या वेळेस या जोडगोळीने, गुप्ता आणि सुपेकर या जोडगोळीने अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे भ्रष्टाचार केल्याचे आरोप त्यांच्यावरती होत आहेत. याचाच अर्थ दोन्ही युती आणि आघाडी यांच्याकडून या दोघांना सुद्धा कुठेतरी पाठिंबा मिळतोय का, असा एक प्रश्न निर्माण होतोय. कारण बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतं की राजकीय नेत्यांच्या जवळचे काही अधिकारी असतात, ते ते पक्ष जेव्हा सत्तेत येतात त्यावेळी त्यांचे त्यांचे अधिकारी पुढे येतात आणि मग त्यांच्याकडून अशा कुठल्या तरी गैरप्रकार चालू होत राहतात, असं नेहमी म्हटलं जातं, मनमानी कारभार केला जातो. मात्र हे दोन अधिकारी असे आहेत जे दोन्ही युती आणि आघाडीच्या वेळेस नेहमीच चांगल्या पोस्टवरती असतात, चांगल्या शहरांमध्ये असतात आणि आता त्यांच्याच काळातले हे सगळे आरोप आहेत. काय वाटतं एकंदरीत राजकीय आणि हे पोलिसांचं कनेक्शन कसं असू शकतं?
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्ता हे आता तू जसं सांगितलं तसं ज्या ज्या वेळ ठिकाणी अमिताभ गुप्ता गेले त्या त्या ठिकाणी जालिंदर सुपेकर सोबत होते, किंवा असंही म्हणू शकतो आपण जिथे जालिंदर सुपेकरांची पोस्टिंग झाली तिथे अमिताभ गुप्तांची सुद्धा पोस्टिंग झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अपवाद फक्त यामधल्या दोन वर्षांचा होता, कारण अमिताभ गुप्तांनी स्वइच्छेने आपली बदली जी आहे ती तिकडे बॉर्डरवर करून घेतली. अमिताभ आणि जालिंदर सुपेकर जे आहेत ते मात्र पुण्यामध्ये राहिले, जेल प्रशासनाचं काम ते बघत होते. नंतर आता होमगार्डला जे आहेत ते गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एवढा काही अपवाद जर वगळला तर उर्वरित त्यांची जी कारकीर्द आहे ती दोघांची सोबतच झाल्याचं पाहायला मिळालं. आणि यामुळंच प्रामुख्याने यांच्या राजकीय संपूर्ण कारकिर्दीची जी आहे ती चौकशी करण्याची मागणी जी आहे ती केली जाते. प्रामुख्याने जर आपण पाहिलं समृद्धी तर जालिंदर सुपेकरांचे मेहुणे सुद्धा अडचणीमध्ये या सगळ्याच्या मुळे आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
शशिकांत चव्हाण, अगदी सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप असेल किंवा रेकॉर्ड खराब असताना सुद्धा शशिकांत चव्हाणांना प्रमोशन दिलं गेलं आणि त्याच्यावर सुद्धा जालिंदर सुपेकरांचीच कृपा होती असं बोललं जातं. आणि अर्थात आपल्या मेहुण्याचं प्रमोशन करून घ्या म्हणून जर जालिंदर सुपेकर मध्यस्थी करत असतील तर अर्थातच जालिंदर सुपेकरांचंही कनेक्शन हे फार मोठं आहे. आणि जालिंदर सुपेकर जर करतायत म्हणजे मेहुण्याच्या प्रमोशनसाठी मध्यस्थी करतायत तर जालिंदर सुपेकरांचं कनेक्शनही तितकंच मोठं आहे. ते कोणासोबत होतं किंवा जालिंदर सुपेकरांच्या अनुषंगाने म्हणजे गृह तत्कालीन गृहमंत्री असतील किंवा तत्कालीन सरकार असेल या सगळ्यांसोबतचे चांगल्या संबंधातून त्यांनी हे सगळं केलंय का, असेच पुन्हा एकदा प्रश्न जे आहेत ते उपस्थित होताना पाहायला मिळतात. आणि तू जसा मुद्दा उपस्थित केला, सरकार कोणतंही असलं म्हणजे अगदी महायुतीचं असेल, महाविकास आघाडीचं असेल किंवा त्या अगोदर युती आघाडींचं आलेलं सरकार असेल, या सगळ्यांमध्ये सुपेकर आणि गुप्ता ही जोडगोळी मात्र अनेक चांगले अधिकारी जे आहेत ते साईडलाईन झाले.
किंवा ज्यांच्या का रेकॉर्ड खूप चांगला होता असे अनेक अधिकारी त्यावेळी साईडलाईन झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र ही जोडगोळी मात्र स्थिर राहिली. एक एक पदं जी आहेत ती पुढचीच घेताना आपल्याला पाहायला मिळाली.
हम्म.
अपवाद फक्त जालिंदर सुपेकरांचा आत्ताच आहे, कारण आय जी लेवलवरून ते थेट होमगार्डला आलेले आहेत आणि त्यांचा जो जी आर गृह विभागाने काढला त्याच्यामध्ये सुद्धा पद अवनत करून असा उल्लेख केलेला आहे. एक प्रकारे त्यांचं डिमोशन जे आहे ते या निमित्तानं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अपवाद फक्त इतकाच आहे. त्यामुळे राजकीय कनेक्शन तर या दोघांचं निश्चितपणे आहे आणि ते आपण अनेकदा पाहिलं देखील की या दोघांच्या बाबतीत थेट गृह मंत्रालयातनं होणारी शिफारस असेल किंवा या सगळ्यांच्या अनुषंगाने चांगल्या ठिकाणी जाणं, या हे राजकीय कनेक्शन असल्याशिवाय होऊच शकत नाही. अर्थात ते कोणत्या नेत्यांचं होतं, तत्कालीन सरकारचं होतं, मध्ये कोणाचं होतं आणि या सरकारमध्येही कोणाचं होतं, हा अर्थातच तपासाचा भाग आहे.
नक्कीच संकेत, या सगळ्या आत्ताच्या मुद्द्यावरून आणखी एक मुद्दा इथे उपस्थित होतो, तो म्हणजे शशिकांत चव्हाण यांचा. शशिकांत चव्हाण जालिंदर सुपेकरांच्या नंतर दुसरं ट्रेंडिंगला असलेलं सध्याचं नाव आहे ते म्हणजे शशिकांत चव्हाण. या शशिकांत चव्हाणांवरती इतक्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, आरोप होत आहेत, ॲट्रोसिटी आहे, एखाद्यावरती हल्ला करायला सांगणं म्हणजेच हल्ल्याचा कट रचण्याचा यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर यांच्या त्रासाला कंटाळून एका व्यक्तीने विष पिऊन आत्महत्या केलेली आहे, आत्महत्येसारखा आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा सुद्धा यांच्यावरती दाखल आहे. असं सगळं असताना हेच शशिकांत चव्हाण जे जामिनावर सुटून नोकरी करत होते, पोलिसात नोकरी करत होते, त्यांना प्रमोशन मिळतंय. म्हणजे एक पोलीस जो जामिनावरती बाहेर आहे तो पोलिसात नोकरीही पुन्हा करतो आणि त्याच्यावरती त्याला प्रमोशन सुद्धा मिळतं. इतका मोठं हे सगळं आपण आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी आहेत. एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला, किरकोळ अधिकारी असेल, नवीन कुणीतरी हवालदार कॉन्स्टेबल वगैरे जॉईन झालेले असतील, पी एस आय असेल एखादा, तर त्याला तडकाफडकी त्याचं निलंबन होतं, त्याला बडतर्फ केलं जातं किंवा त्याच्यावरती तो एक शिक्का लागतो. मात्र या अधिकाऱ्याच्या बाबतीत असं म्हणता येईल की तीन तीन गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे आत्ताचे नाहीये, जवळपास दोन हजार अकरा पासूनचे, पंधरा पासूनचे हे सगळे जुने गुन्हे आहेत. म्हणजे हे काही आत्ताचे तातडीचे गुन्हे नाहीयेत, हे खूप वर्ष आधीपासूनचे गुन्हे आहेत. आणि असं सगळं असताना दहा वर्ष हा माणूस सर्व्हिस करतोय पोलीस अधिकारी म्हणून आणि त्याचबरोबर त्याला सातत्याने प्रमोशन्स मिळत गेलेली आहेत. ही प्रमोशन जामिनावरती बाहेर असताना त्याला मिळाली हे आणखीन विशेष म्हणावं लागेल. मात्र या सगळ्यानंतर केवळ प्रमोशन पुरता हा मुद्दा लिमिटेड नाहीये, तर असंही पाहायला मिळतंय की याच शशिकांत चव्हाण यांचे जे वडील आहेत, अर्थात जालिंदर सुपेकर यांचे सासरे, त्याचबरोबर शशिकांत चव्हाण यांची बायको आणि त्यांची बहीण अर्थात जालिंदर सुपेकरांची बायको आणि शशिकांत चव्हाणांची बहीण, असे हे जे तीन चार घरातले लोक आहेत, या घरातल्या लोकांच्या अनेकांच्या नावावरती पुण्या मुंबई सारख्या किंवा पुणे पिंपरी चिंचवड सारख्या अनेक पॉश एरियांमध्ये प्रचंड हाय प्रोफाईल अशा सोसायटीजचं कामकाज किंवा कन्स्ट्रक्शन साईट आपण ज्याला म्हणतो त्या साईट चालू आहेत. थोडे थोडके नाही तर हजारो कोटी रुपये याच्यामध्ये गुंतवलेले आहेत. केवळ एक पी एस आय असलेला माणूस जो आता पी आय पदापर्यंत गेलेला आहे, एका पी आयला इतकं सगळं करणं कसं काय शक्य आहे हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण जेव्हा एखादा पोलीस अधिकारी त्याला स्वतःचं घर चालवण्यासाठी किंवा त्याचं उत्पन्न म्हणून उत्पन्नाचं साधन हे केवळ ती पोलिसी नोकरी नसतं, आणखी एखादं साधन असतं, तेव्हा त्याविषयीची संपूर्ण माहिती ही त्याने त्याच्या खात्याला, त्याच्या विभागाला, त्याच्या वरिष्ठांना देणं गरजेचं असतं. मग जेव्हा या शशिकांत चव्हाणांनी यांच्या कुटुंबियांच्या नावे इतके मोठमोठे प्लांट्स टाकलेले आहेत, इतक्या मोठमोठ्या साईट, कन्स्ट्रक्शन साईट चालू आहेत, असं सगळं असताना सुद्धा यांच्या वरिष्ठांना यांचं काहीच माहित नाहीये, यांच्या खात्याला यांचं काहीच माहित नाही. बरं इतकंच काय, जेव्हा एखादा माहिती अधिकार कार्यकर्ता ही सगळी माहिती काढण्यासाठी आरटीआय फाईल करतो, त्या आरटीआय मध्ये सुद्धा असं येतं की आमच्याकडे काहीच तपशील नाहीये, असं स्वतः पुणे ग्रामीणचं कार्यालय म्हणतंय. पुणे ग्रामीण पोलिसांचं जे कार्यालय आहे, एस पी ऑफिस कडून म्हटलं जातं की आमच्याकडे असा कुठलाही डेटा नाहीये. आणि असं असताना याच घरच्यांच्या विरोध घरच्यांच्या नावे इतक्या सगळ्या साईट्स चालू आहेत, मोठमोठे प्लांट्स आहेत जे पार्टनरशिपमध्ये चालू आहेत, मग ही इतकी मोहमाया येतेय कुठून, इतकी संपत्ती कुठून येते, इतका पैसा कुठून येतो? हजारो कोटींच्या ज्या सोसायटीमध्ये आत्ताच्या घडीला दोन अडीच कोटी हे एका फ्लॅटचे दर चालू आहेत. जे फ्लॅट आता बनत आहेत ते बनून रेडी झाल्याच्या नंतरचे त्याचे दर आणखी असणार आहेत, फुल्ली फर्निश झाल्यानंतरचे आणखी दर असणार आहेत. जर एक एक यातला फ्लॅट जर दोन आणि अडीच कोटींचा असेल तर संपूर्ण सोसायटी बनवण्यासाठी लागणारा पैसा किती असेल, भांडवल किती असेल आणि हे भांडवल कुठून येत आहे, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. साध्या पी I लेवलच्या माणसाला हे इतकं करणं शक्य आहे का? तेव्हा मग एक शंकेची पाल कुठेतरी मनात चुकचुकते, कारण हे पी I लेवलच्या माणसाला जरी शक्य नसेल तरी आय जी लेवलच्या माणसाला हे शक्य होऊ शकतं. कारण ज्या पद्धतीचे आरोप सगळे होत आहेत त्या आरोपातून कुठेतरी ही शंका अगदी सर्वसामान्य माणसाच्या सुद्धा मनात उपस्थित होऊ शकते. तसंच कुठेतरी आज सुषमा अंधारे सुद्धा म्हटल्या की ही सगळी संपत्ती जी आहे ती खरंच शशिकांत चव्हाणांचीच आहे की मग सुपेकरांची आहे आणि ती शशिकांत चव्हाणांची असल्याचं दाखवलं जातंय, भासवलं जातंय. कारण जे काही इतके शेकडो कोटी मागितल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय, हे पोलिसांकडून पैसे मागतात, म्हणजे स्वतःच्याच ज्युनियर सहकाऱ्यांकडून, पी I लेवलच्या लोकांकडून हे सोनं मागतात, हे जामीन करून देण्यासाठी पैसे मागतात किंवा मग खोटे गुन्हे दाखल करू किंवा तुला तुरुंगातच ठेवू, तुझं जामीनच होऊ देणार नाही अशा पद्धतीच्या धमक्या देतात. असं सगळं होत असताना अगदी तसाच शशिकांत चव्हाणही तसेच व्यक्तिमत्व आहे, जसे जालिंदर सुपेकर दाजी तसेच हा मेहुणा पण अगदी तसाच आहे. मध्यस्थी करण्यासाठी पैसे घेतो, दोन जमिनीचे वाद असतील, इतर काही गोष्टी असतील आणि मग त्याच्याकडून कुठेतरी फिर्यादींवरती दबाव टाकला जातो. त्यामुळे अगदी सेम टू सेम आहेत हे दोघे जण पण. पण या सगळ्यामध्ये जालिंदर सुपेकरांची जी काही प्रॉपर्टी आहे किंवा त्यांचा जो काही काळा पैसा येतोय असा त्यांच्यावर आरोप होतोय, हा सगळा पैसा शशिकांत चव्हाण किंवा त्यांचे जे कुटुंबीय आहेत अर्थात सासरे वगैरे यांच्या मार्फत कुठे वळवला जातोय का, हा एक खूप मोठा प्रश्न आज सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला होता. संकेत, तुला काय वाटतं या सगळ्यावर?
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये सुषमा अंधारेंनी केलेले आरोप म्हणजे सुषमा अंधारेंच्या अगोदरही अनेकदा आरोप तशा अर्थाने झाले. सुषमा अंधारेंनी मात्र थेट पुरावेच या सगळ्यांच्या अनुषंगाने सादर केलेले होते.
हम्म.
राज्याच्या गृह विभागाकडनं खरं तर खूप अपेक्षा या सगळ्याच्या निमित्तानं आरोप होता क्षणी होती की या सगळ्या दोघांचंही रेकॉर्ड जे आहे ते तपासलं जाईल आणि योग्य ती कारवाई जी आहे ती केली जाईल. ज्या दिवशी जालिंदर सुपेकरांची ट्रान्सफर म्हणजे आय जीवरून होमगार्ड विभागामध्ये करण्यात आली त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना ज्यावेळी प्रश्न विचारला गेला त्यावेळी आम्ही चुकीचं काम करणाऱ्यांना सोडणार नाही असंच ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. तिकडे अजितदादांनी सुद्धा पुण्यामध्ये असताना दम दिला होता की जर या प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकरांचा काही सहभाग आढळला तर आम्ही थेट किंवा जालिंदर सुपेकरांवर आरोप झाले तर आम्ही कारवाई करू. गृहराज्यमंत्री योगेश कदम सुद्धा आज एका मराठी वृत्तवाहिनीला बोलताना असं म्हटलं की केवळ कारवाई करू, मात्र कारवाई करू इतकं म्हटलं जातं, पुढे काय होतं किंवा पुढे जर आपण पाहिलं तर का कारवाई केली जात नाही हाच एक प्रश्न आहे. तू जसं सांगितलं तसं जामिनावर सुटल्यानंतर पोलीस सेवेमध्ये पुन्हा येणं आणि थेट प्रमोशन मिळवणं ह्या सगळ्या गोष्टींची जी आहे ती चौकशी होणं निश्चित आहे. तोच मुद्दा सुषमा अंधारेंनी सुद्धा मांडल्याचं पाहायला मिळालं.
संकेत, या सगळ्यानंतर मला अगदी महत्त्वाचा विषय असं वाटतो की या सगळ्यानंतर सुद्धा जसा आपला सगळ्यात पहिला मुद्दा होता तो म्हणजे इतके गंभीर स्वरूपाचे आरोप होत असताना जालिंदर सुपेकर यांना काहीच बोलावंसं कसं काय वाटत नाहीये, हा खूप मोठा प्रश्न आहे. जेव्हा एखाद्या स्वच्छ चारित्र्याच्या माणसावरती एखादे संशय निर्माण होत असतात, आरोप होत होत असतात, तेव्हा तो माणूस प्रचंड अस्ताव्यस्त झालेला असतो, प्रचंड टेन्शनमध्ये असतो, कॉन्शियस असतो, त्याला बोलायचं असतं, त्याला सांगायचं असतं की मी निर्दोष आहे. मात्र असं सगळं असताना, इतके गंभीर आरोप होत असताना जालिंदर सुपेकर हे अगदी शांत आहेत. हे मीडियाला मीडियाच्या समोरच येत नाहीत, समोर आले तर त्यांचे माईक जे आहेत ते धुडकावून लावतात, स्वतः गाडीत बसतात, ॲरोगंटली निघून जातात, दोन शब्द सुद्धा बोलत नाहीत. मी निर्दोष आहे हे तीन शब्द, मी निर्दोष आहे हे तीन शब्द बोलूनही ते गाडीत बसू शकत होते, मात्र त्यांनी तसं केलं नाही. थेटपणे मीडियाचे बूम झिडकारून लावले आणि मग ते गाडीमध्ये बसून पुढे निघून गेले. हे सगळं प्रचंड संशयास्पद यासाठी वाटतं कारण एखाद्या व्यक्तीवरती इतके गंभीर आरोप होत असताना, ठीक आहे तुम्हाला मीडियाशी बोलायचं नसेल तर तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर एखादी पोस्ट लिहू शकता, तुमच्याकडून एखादं पत्र लिहू शकता, जाहीर पत्र लिहू शकता, असं काही तुम्ही करू शकता. मात्र असं तुम्ही काहीच करत नाही आणि तुम्ही मग कुठून तरी छुप्या पद्धतीने मी या हगवणे कुटुंबाचा थेट मामा नाही, हे माझे भाचे नाहीत किंवा जालिंदर सुपेकर हे हगवणेंचे मामा असा माझा उल्लेख करू नका, हे तुम्ही का सांगता, कशासाठी सांगता आणि काय मार्गाने तुम्ही हे सगळं सांगताय? म्हणजे कुठून तरी मीडियाला अशी एक बातमी मिळते की जालिंदर सुपेकरांनी असं असं स्पष्टीकरण दिलंय की मी यांचा थेटपणे मामा नाहीये, या प्रकरणाशी माझा संबंध नाहीये, हे आम्हाला तिसऱ्या व्यक्तीकडून कळतं, कुठून तरी भलतीकडून हा मेसेज आलेला असतो. मग हा मेसेज थेटपणे तुमच्या नावे तुम्ही स्वतः का देत नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हाच प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हाच कुठेतरी शंका मनात येते की हे सगळे आरोप खरे तर नाहीत ना. जेव्हा एखादा आरोप खरा असतो आणि मग आपल्याकडे प्रत्युत्तर नसतं, आपण त्याला टॅकल करू शकत नाही, त्याच वेळी अनेकदा अशा पद्धतीने पळवाटा काढल्या जातात, माध्यमांपासून चेहरे लपवून पळालं जातं, हे तेव्हाच होत असतं. जर तुम्ही काहीच केलं नाहीये तर तुम्ही आतापर्यंत एकतरी प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे होती, मीडियाला बाईट द्यायला हवा होता, किंवा मग तुम्ही साधी एखादी सोशल मीडियावरती पोस्ट लिहून तुमचं जे जे काही म्हणणं आहे ते मांडणं अपेक्षित होतं.
इव्हन कालही आपण पाहिलं तर संकेत, काल सुद्धा सुपेकरांच्या वतीने असं एक स्पष्टीकरण आलं की हा जो काही दिवाळी फराळ खरे खरेदीचा त्यांच्यावरती जो आरोप होतोय हा सगळा आरोप जो आहे तो त्यावेळीच याची चौकशी बसलेली होती, याची सर्व चौकशी त्यावेळी झालेला आहे, हे प्रकरण संपलेलं आहे असं त्यांनी म्हटलं. मात्र हे सुद्धा त्यांनी कुठे म्हटलंय, त्यांनी कुठे म्हटलं याचा आपल्याकडे काहीच पुरावा नाहीये किंवा आपण आपल्या प्रेक्षकांना काहीच दाखवू शकत नाही की हे बाबा इथे इथे असं सुपेकर म्हटलेले आहेत. म्हणजे कुठली पोस्ट नाही किंवा त्यांच्याकडून आलेला मेसेज नाही, ते कुठल्या तरी व्यक्तीला सांगतात, ती तिसरी व्यक्ती आपल्याला सांगते, अशा पद्धतीने सगळं होतंय. सुपेकरांनी एकदा तरी समोर येणं गरजेचं आहे. जोपर्यंत मला वाटतंय सुपेकर समोर येत नाहीत तोपर्यंत त्यांचे असे वेगवेगळे वेगवेगळे आणखीन काही घोटाळे, आरोप, शंका कुशंका या निर्माण होतच राहतील. त्यामुळे एकदाच सुपेकर मामा समोर आले, मीडियाला बोलले, त्यांचं स्पष्टीकरण दिलं तर कदाचित अनेक प्रश्न सुटतील आणि हे जे काही इतके जास्त आरोप होत आहेत हे आरोप सुद्धा कदाचित कमी होताना दिसून येतील असं तुलाही वाटतंय का संकेत?
निश्चितच समृद्धी, सु-, जालिंदर सुपेकरांनी मी निर्दोष आहे किंवा हगवणे कुटुंबाचा मी दूरचा नातेवाईक आहे, शस्त्र परवाने पोलीस आयुक्तांच्या स्वाक्षरीने दिले गेले आणि त्यांच्यानंतर अप्पर प्रशासन आयुक्त म्हणून माझ्याकडे आल्यानंतर मी शस्त्र परवाने दिले, हे सगळे खुलासे त्यावेळी केले. मात्र निश्चितच तू जो मुद्दा मांडला तसं तो खुलासा नेमका केला कुठं याचा जो काही एक पुरावा असतो तोच उपलब्ध नाही. केवळ सुपेकर एवढं म्हटले एवढंच आपल्याकडे आहे. त्यामुळं सुपेकरांनी समोर येऊन, सुपेकर नेहमी जसं म्हणतात तसं मी निर्दोष आहे, जर तुम्ही निर्दोष आहात तर तुम्ही तुमची बाजू निश्चितपणे समोर येऊन मांडली पाहिजे. तुमच्यावर आरोप निश्चित तोपर्यंत निश्चित होत राहणार आहेत जोपर्यंत तुम्ही शांत आहात, जोपर्यंत तुम्ही ॲरोगंटली माध्यमांचे बूम झिरकाटणार आहात त्यावेळी तुम्ही कुठेतरी या सगळ्यामुळे आपल्यावर जे आरोप होत आहेत ते दुर्दैवाने खरे आहेत असं तुम्हाला स्वतःला वाटतंय का, असे सगळे प्रश्न जे आहेत ते इथे उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे निश्चितच जालिंदर सुपेकर यांनी स्वतः माध्यमांसमोर येऊन अगदी काही सेकंदांची भूमिका तुम्ही मांडा, पण ती भूमिका मांडा, त्यातून हे सगळे जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती दिली जातील आणि तुम्ही जे निर्दोष आहे ते म्हणता ते म्हणायला खऱ्या अर्थाने त्यावेळी वाव निर्माण होईल.
नक्कीच संकेत, आपण बघितलं की या सगळ्याच आज आज जे काही दिवसभर झालं, आज प्रत्येक माध्यमांच्या प्रत्येक चॅनलवरती फक्त आणि फक्त जालिंदर सुपेकर दिसत होते, जे माध्यमांचे बूम झिडकारताना दिसत होते. त्यामुळे या सगळ्याच विषयावरती जर आपण पाहायला गेलो तर इतके सगळे आरोप होत आहेत. आतापर्यंत केवळ सुपेकरांवर होत होते, आता ते शशिकांत चव्हाणांपासून ते शशिकांत चव्हाणांचे वडील, त्यांची पत्नी, त्यांची जालिंदर सुपेकरांची बायको इथपर्यंत हे सगळे आरोप होऊ लागलेले आहेत. म्हणजे अक्षरशः वैयक्तिक लेवलपासून हा विषय कुटुंबापर्यंत जातोय. आता कुटुंबावरती येत आहे म्हणून तरी किमान तुम्ही समोर या आणि तुमचं जे काही स्पष्टीकरण असेल, जे काही मत असेल ते तुम्ही स्वतः मांडा. तुम्ही मीडिया समोर येऊ नका, एक मिनिटांचा व्हिडिओ करा, अर्ध्या मिनिटाचा व्हिडिओ करा आणि तुमचं जे काही मत आहे ते सांगा, मात्र सांगा. जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचे आरोप होत राहतील आणि जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत हे आरोप खरे आहेत की काय अशी शंका जी आहे ती वाढत वाढत वाढतच जाणार आहे. त्यामुळे तुमच्या स्वतःच्याच अडचणीत जास्त वाढ व्हावी असं जर वाटत नसेल तर जालिंदर सुपेकरांनी आता ही खूप हाय टाईम आहे असं म्हणावं लागेल. त्यांना समोर येणं आता गरजेचंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतके जर गंभीर आरोप होत असतील तर सरकार म्हणून सरकारने, गृह विभागाने या सगळ्यावरती जालिंदर सुपेकरांना काही दिवसांसाठी तरी त्यांच्यावरती एखादी चौकशी बसवावी किंवा आता ते जे काही नोकरी करतायत तिथून त्यांना काही दिवसांसाठी दुसरीकडे ठेवावं किंवा त्यांचं निलंबन करावं, काही दिवसांपुरतं का होईना, जोपर्यंत हा जो काही जनतेचा आक्रोश आहे किंवा जितके गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहेत हे आरोप वैष्णवी हगवणे प्रकरण कुठेतरी प्रभावित होऊ नये जालिंदर सुपेकरांच्या माध्यमातून किंवा शशिकांत चव्हाणांच्या माध्यमातून असं काही होऊ नये यासाठी तरी जालिंदर सुपेकरांवरती कुठली तरी कारवाईची एक भूमिका, एक सुरुवात तरी सरकारने करायला हवी असंच वाटतंय. शशिकांत चव्हाण सुद्धा अगदी आपल्या दाजींप्रमाणेच आहेत, ते सुद्धा असंच कुठून तरी तिसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून असं म्हणतायत की माझा वैष्णवी हगवणे प्रकरणाशी काही संबंध नाही, मी हगवणेंना ओळखतही नाही, माझ्यामुळे ही केस जराही प्रभावित होणार नाही असं ते म्हणतायत, पण अर्थात तिसऱ्या व्यक्तीकडून म्हणतात. म्हणजे ना जालिंदर सुपेकर समोर येत आहेत ना शशिकांत चव्हाण समोर येत आहेत. त्यामुळे या दोन्ही लोकांनी आता समोर येऊन काहीतरी भूमिका त्यांची मांडणं, त्यांची बाजू मांडणं प्रचंड गरजेचं आहे, अन्यथा अशा प्रकारचे आरोप होतच राहतील. तुर्तास या लाईव्ह मध्ये इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.